खरं तर काल कुर्ल्यामध्ये एक दुर्घटना झाली होती, बस अपघात. त्याच्यामध्ये 7 लोकांचा निष्पाप बळी गेला आणि अनेक प्रवासी त्याच्यामध्ये जखमी आहेत. त्याच धर्तीवर जुन्नरमध्ये देखील एक घटना झालेली आहे. माझ्यासोबत त्याच्यामध्ये जे जखमी झालेले आहेत त्यांचे नातेवाईक आहेत. ती घटना नेमकी काय झाली आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव?
साहेब नमस्कार. माझं नाव अक्षय सुरेश खंडागळे.
बरं, आता ही जी घटना झाली, जी दुपारच्या दरम्यान ही घटना झाली असं समजते, नेमकी किती वाजता ही घटना झाली?
साधारणपणे 3-3:15च्या दरम्यान ही घटना झाली.
बरं, आता आपण थोडंसं विस्तृत जाणून घेऊया नेमकी काय घटना झाली आणि तुमचे नातेवाईक तुमचे मामाच आहेत ते ना?
हो, मामा आहेत.
तर ते नेमकी कुठून कुठे चालले होते आणि नेमकी काय झाली घटना?
माझे मामा मुंबई या ठिकाणी आहेत वास्तव्याला आणि त्यांचं गाव दातखिळेवाडी आहे. तर मामांचं नाव भास्कर हरिभाऊ दातखिळे आणि 12 तारखे मामांचं वय साधारणपणे 58च्या आसपास असेल.
नाव काय त्यांचं? साधारणतः वय काय असेल त्यांचं? बरं, आता काय घटना झाली नेमकी विस्तृत सांगा.
माझे मामा आणि मामी <clears throat> दातखेवाडीवरून जुन्नरला आले आणि जुन्नरवरून आळेफाटा या ठिकाणी आमच्या नातेवाईकांचं एक लग्न आहे 12 तारखेला, तर त्या लग्नासाठी तिकडे निघाले होते. तर जुन्नरला आल्यानंतर मग मिनी बसमधून जुन्नरहून नारायणगावला जात असताना परदेशपुरा या ठिकाणी पहिल्या स्पीड ब्रेकरवर मिनी बस जोरात आदळली गेली आणि त्याच्यामध्ये त्या मामा जिथं बसले होते लास्ट शेवटच्या सीटवर तिथं टायर होता, स्टेपनी होती ती. तर ती बस जोरात आदळल्यामुळं ती स्टेपनी यांच्या पायावर उडाली आणि पायाचे 2 तुकडे झाले आणि बस उडाली. त्याचबरोबर हे वरती जो बॅग ठेवायचा रॅक असतो त्याला यांचं डोकं आदळलं. साधारणपणे 14 टाके पडले त्यांना.
अरे बापरे.
तर गंभीर दुखापत झालेली आहे, त्यांची प्रकृती गंभीर आहे आणि मणक्यालाही जोरदार मार लागलाय.
मग हे सगळं होत असताना प्रदेशपुरा तसं वर्दळीचा चौक आहे, चालकाच्या एवढं लक्षात येऊ नये की इथं स्पीड ब्रेकर आहे, गतिरोधक आहे, आपण थोडंसं वाहन सावकाश चालवावं.
हो. माझ्या मामांसोबत माझ्या मामीही होत्या, बसमध्ये बाजूलाच बसल्या होत्या. तर मी मामीला विचारलं तर मामीनी सांगितले की बस अतिशय भरधाव वेगाने होती. तर थोडंसं ह्या ड्रायव्हर लोकांनी बस वर्दळीचा भाग आहे तो परदेशपुरा सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे बस इतकी जोरात होती साहेब, पायाचे 2 तुकडे पडतात म्हणजे विचार करू शकतो की किती बस स्पीडमध्ये असेल.
त्यानंतर काय झालं, त्यांना पुढे उपचारासाठी कुठे दाखल केलं
त्यांना तिथून आपल्या सरकारी दवाखान्यात जुन्नर येथे सरकारी रुग्णालयात घेऊन गेले. तर तिथं त्यांना टाके घातले डोक्याला आणि CT स्कॅनला पाठवलं JDCमध्ये. तिथून रिपोर्ट बघून डॉक्टरनी सांगितलं की यांची प्रकृती गंभीर आहे, यांना ताबडतोब मोठ्या चांगल्या दवाखान्यात घेऊन जा. तर मग त्यांना आता तिथून मुंबई या ठिकाणी उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे.
त्याच्यात अजूनही कोणी जखमी झाले का त्या बस?
हा, तर ह्यांच्याबरोबर एक महिला होती, ती कुठली होती मला सांगता नाही येणार, पण तिच्याही म्हणजे अंगाला दुखापत झालेली आहे, खरचटलेलं आहे तिला.
ठीक आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया सोबतच्या ज्या महिला आहेत त्यांच्याकडनं.
हो.
आता एकूणच म्हणजे आता गाडी एसटीचा प्रवास देखील सुरक्षित राहिला नाही असं म्हणायचं आहे नेमकी.
हो साहेब, आत्ताच आपण एक ताजी कालची बातमी बघतोय मुंबईतली आणि म्हणजे कालचीच आहे. म्हणजे हे ड्रायव्हर लोकांच्या वारंवार कंप्लेंट येऊन सुद्धा यांच्यात काही सुधारणा होत नाही. आता ह्याच्यात हे बसमध्ये बसलेत यांची काहीच चूक नाही. असं रस्त्यावर चालले होते, रस्ता क्रॉस करताना झाले तर ठीक आहे, पण बसमध्ये बसलेले असताना सुद्धा माणूस सुरक्षित नाही बसमध्ये सुद्धा. तर ह्या सगळ्या गोष्टीला ड्रायव्हर जबाबदार आहेत.
कशा पद्धतीने त्यांनी काळजी घेतली पाहिजे किंवा नागरिकांनी कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे?
सर, ड्रायव्हर जो असतो, एक बस लोक जीपनी जायला मागत नाहीत लोक, का तर सरकारी वाहन ही सुरक्षित असतात, त्या दृष्टीने लोक सेफ्टीच्या दृष्टीने त्या बसने प्रवास करतात. पण आज तेही नाही राहिलं. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं वर्दळीच्या भागात तरी ड्रायव्हर लोकांनी गाडी सावकाश चालवली पाहिजे. हे सगळे प्रवासी आपल्या भरोश्यावर बसलेले असतात बसमध्ये, ह्याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे.
आणि आपण पाहतो की अनेक गाड्यांचा मेंटेनन्स देखील नसतोय खरं तर. त्यांची स्थिती जी आहे ती अतिशय खराब असते. अनेक पार्ट हालत असतात किंवा त्यांचे वेळेवर मेंटेनन्स होत नाही. या सगळ्याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे साहेब, असं बऱ्याचशा गाड्या रोज आपण रस्त्यावर बघतो, कुठेही बंद पडलेल्या असतात किंवा त्यांचा मेंटेनन्स व्यवस्थित नाही. तर त्या त्या प्रशासनाने सुद्धा त्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. नेहमी दरवेळी ड्रायव्हरला दोष देणं चुकीचं आहे, पण आजचा जो झाला तो ड्रायव्हरच्या चुकीमुळे झालाय. पण इतर वेळेला काही अपघात असे होतात की त्या ड्रायव्हरची चूक नसतानाही होतात. तर त्यात त्या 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 विभागाने लक्ष घातलं पाहिजे.